पाच रुपये कशाला?
काहीच म्हणताना टेन्शनमध्ये असल्यामुळे. हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर चला, आजची छानशी अशी सुरुवात झालेली आहे दिवसाची. तर आज मी दिवसभरात कोणकोणती कामे करणार आहे, Daily Routine प्लस एक्स्ट्राची कोणती कामे का करणार आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळी सकाळी चहा पाहिजे असतो मिस्टरांना, म्हणून दूध पहिला तापवलं, मग त्यांना चहा करून दिला. माझी पहिल्यांदा आंघोळ केली आणि मगच त्यांना चहाच दिलेला आहे. हा शिरा नाश्त्याला बनवला होता. आता भाजीचा नेहमीचा माझा प्रश्न, तर आज काय करायचं असा प्रश्न निर्माणच झाला. सकाळी सकाळी मला डोकंच दुखायला लागलं. मग काय नाही म्हटलं, बटाट्याच्या कचऱ्या करूया म्हटले आणि सिंपल अशी बटाट्याची जी काय फोडणी देते तीच दिली, जिरं मोहरी हिंग हळदची. आणि दोन दिवस झालं भाजी काय घेतलीच नाही, आणलेलीच नाही आहे. आणि मुलं तर लाडवावर चालले त्यांचं काम भागवून. आता हे आलं लसूण, आता लसूण काही सोलला नाही, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट मला त्यामध्ये घालायची होती, तीच मी घातली. आणि जे काय माझे रेग्युलरचे मसाले आहेत तेच घालत होते मी. आणि नाश्त्याला बरेच दिवसानं शिरा केला, पोहे उपीट चाललं होतं. आता इथे बघा बटाट्यामध्ये तिखट मीठ हिंग हळद जो काय गरम मसाला मी बनवला आहे तो आणि शेंगदाण्याचं कूट घातला होता. आणि थोडं शिजायसाठी मी पाणीसुद्धा घालणार, तसंच नुसतं वाफेवर नाही शिजणार ते बटाटे. ॲक्च्युली जून पण आहेत, बरेच दिवस झालं आणले ते, आता मोड यायला लागले, त्याचं पण काहीतरी कार्यक्रम करायलाच पाहिजे म्हटलं बटाट्यांचा पण. आणि इकडे कणिकसुद्धा मळायला घेतली. आता डब्याला बघा आज बटाट्याच्या कचऱ्याची भाजी आणि चपाती असणार आहे. आणि डाळ भात मी नंतरच लावेन असं म्हणत म्हणत म्हटलं आता डाळ मी लावत होते. बघा ह्या पातेल्यामध्ये ॲक्च्युली कुकर गेलाय घासायला आणि घासायला इतकी भांडी पडल्यात की मला जशी लागेल तशीच मी घेत होते, कारण पाणी अजिबात असं नाही असं नाही, थोडंच आहे. आता त्याच्यावर आंघोळ्या होणार आणि मी जर भांडी घासत बसले तर सगळ्यांच्या आंघोळ्या तटायला नको म्हणून भांडी तशीच ठेवली, लागल तशीच मी भांडी घासून आपल्या स्वयंपाकाला घेतलेले आहेत. माझा आता नाश्ता पण झाला आणि भाजी पण झालेली आहे. आता चपाती करणार आणि चपाती झाल्यानंतर डबेच भरून घेईन. अजून मुलं पण उठली नाहीत, आज दोघे पण गेलेले नाहीत. मोठा मुलगा पण लागलेला मी नाही जाणार, मला पण काय समजेना दोन दिवस का झालं तो जाईना झाला आहे, तर कारण विचारणारच आहे आज मी त्याला. आणि छोट्या मुलग्याचं कसं थोडंसं त्याला रेस्ट घ्यायसाठी आम्ही गडबड गडबड करणार, कारण परवा छातीत दुखत होतं. उगाच म्हटलं जसं जमल तसं तुझं कर म्हटलं, जाच असं काय म्हणत नाही, तो जातो जातो म्हणून लागलाय शाळेला जाणार. मी काय क्लासला जात नाही कारण थंडी फार होती सकाळची, त्यामुळे तो उठेना झाला. उगाच थंडीत उठून आणि दुखायला नको म्हणून त्याला झोप बाबा म्हटलं.
आणि तो आता आवरून घ्यायला लागला आंघोळ आणि मग त्याचे झाले की मोठा मुलगासुद्धा आंघोळीला जाईल. तर मिस्टरांची आज लवकर ड्युटी होती, त्यामुळे त्यांनी नाश्ता करून आठ वाजताच बाहेर पडलेले आहेत. आता ही दोघेसुद्धा साडेनऊ दहाला जातील. आता हे वाटण एक्स्ट्राच मला करायचं होतं. मी डाळ आता एका पातेल्यामध्ये लावल्या आणि भात पण बा पातेल्यातच लावणार, कुकरला काहीच लावणार नाही. आता सगळी भांडी खालची वर घेणार, कारण सगळं लोटून काढणार आहे मी. आणि मोठा मुलगा आवरेपर्यंत माझी किरकोळ किरकोळ बरीचशी कामं होऊन जातात. आता ॲक्च्युली वाजलेले आहेत पावणे दहा.
पाणी आले की वर काहीतरी चढवायला पाहिजे मला. पाणी त्याशिवाय खाली पाणीच नाही मिळत. भांडी आणि कट्टा नंतर घेणार, पाणी आल्याशिवाय काढणार नाही. काकांना सांगायला सांगितले टँकरच्या, कधी आणतात काय माहित.
उठल्या उठल्या मोबाईल, उठल्या उठल्या आज हां कुणाचा?
हे आज तास कोणाचं बघावं? तास कोणाचं?
तू क्लासला का गेली नाहीस?
अरे ते हे चालू शिकवलेलं शिकवा.
शिकवलेलं शिकवलेत मग जाणार नाहीस रोज?
जाणार की.
मला बाकीचे काम. हे कसली बाटली इथं टाकल्यात बाबांनी?
काय माहिती.
लिंबू बी हाय.
आलं. किती वाजलेत बघ? साडेनऊ. एक दहा मिनटं तरी पडायला पाहिजे पाणी. आवाज यायला लागलाय. गेलंयस?
पाच रुपये.
हा
पाच रुपये घ्या.
होय, निघते.
पाच पाणी नाही.
कशाला पाहिजे बाळ पाच रुपये?
हम्म.
पाच रुपये कशाला?
पेन.
पेन. मग बाबांच्यावर काल गेलं तर घेऊन येशील की नाही? पाप माझ्या बालाचं, कोण पेन पण देत नाही. सुट्ट सुट्ट पाहिजे असलं की बिशीतनं घे घ्यायचं की नाही? हं नाही मग कशातनं घ्यायचं? दोघे पण डबा घेऊन जाणार म्हटलं. आता बाकीचं टेबल खुर्च्या वगैरे पुसायचं होतं सकाळचंच. क्लिनिंगचे सकाळचे कामं केली तरच होतात, नाही दिवसभर रेंगतच पडतात. सकाळचीच ही क्लिनिंग अजून लोटून काढायचं होतं, म्हणून म्हटलं त्याला टेबलावरचा सगळा कचरा खाली पाडते, म्हणजे लोटायला मला पटपट येईल. आणि मग फरशी पुसून धुणं धुवायला घेणार आणि मग मी माझा ड्रेससुद्धा चेंज करणार. त्यानंतर माझी आवडती वेळ येणार आहे. तर सगळं पटपट लोटून घेतलं.
आता छान असं मी माझं आवरून घेणार. सर्वजण गेलेत आणि शाळेला दोघेजण आणि मिस्टर कॉलेजला, आणि सगळं स्वयंपाक झालेला आहे. धुणं भांडी फरशी क्लीन सगळं झालं. आता आपली जबाबदारी आहे, आपली काळजी घ्यायची, तीच माझी इथं चालू होती. आता हे स्ट्रॉबेरीचं मी दाखवलं, काल सांगितलं होतं ते लिप बाम म्हणजेच बघा हा हे आहे का आपलं व्हॅसलीनच आहे, फक्त त्यामध्ये बहुतेक इसेन्स असावा किंवा अर्क असावा, काय घालतात काय माहीत नाही, पण स्ट्रॉबेरी खाल्लं एकदम स्ट्रॉंग स्ट्रॉबेरीचा फ्लेवर त्यातून येतो. जणू स्ट्रॉबेरी खायला लागले हेच असं वाटते रोज मी लावताना. आता डेली डेली तरी माझी लावायला लागले तसं स्किन पण छान होत आहे, त्याचं फील पण मला होत आहे, छान स्किन होत आहे त्यामुळे. आणि इकडे बघा टिकल्या ह्या लग्नानंतरच ह्या झिरो झिरो नंबरच्या साध्या गाड्यावरती आपलं रेग्युलर जे काठोडी बाजार भरतो तिथे मी घेतलेले आहेत आणि त्याच मी लावते. लग्नाअगोदर गंध लावत होते आणि लग्नानंतर ह्या टिकल्याचंच मला सवय झालेली आहे. आता छान मी आवरून घेत होते. आता रोज क्लच लावते. आता विचार करत होते बो लावूया का काय की मला कसा दिसेल ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं आवरून झालेलं आहे. वरची वाळलेली कपडे लगेच खाली आणली, कारण वर वाळत टाकायला जाणारच होते दुसरी कपडे. नेहमीच मी असं करते, जेव्हा वाळत टाकणार तेव्हाच ती वरची कपडे खाली आणते. आता वाळत टाकून झालेले आहेत, सगळीच कपडे वाळत टाकून झालीत आणि वरचा व्ह्यू पण तुमच्यावर शेअर करते. आता वाळलेल्या धुण्याच्या घड्या घालण्यासाठी लगेचच मी घेतलं आणि घड्या घालून ठेवते. कधी खुर्चीतच इथं राहतात बरीचशी कपडे, माझी तेवढी घड्या घालून मी माझ्या कप्प्यात ठेवते आणि मिस्टरांचे त्यांच्या कप्प्यात, आणि मुलं आली की त्यांचं त्यांनी त्यांच्या कप्प्यात ठेवतात, कारण ह्याचं त्याच्या कप्प्यात जातं, त्याचं माझ्या हातूनच तशी चूक होते. आणि दोघांचे कसे उंची पण सेम आहे आणि सगळेच बन्यांचे नंबर वगैरे एकच असल्यामुळे माझा गोंधळ उडून जातो. त्यामुळे त्यांचं त्यांना सांगते मी, तुमचं तुम्ही तुमच्या कप्प्यात ठेवा म्हणून. आणि घर कसं नीटनेटकं राहील इकडे लक्ष असतं.
आपलंच आहे ना.
आता इकडे पाण्याचा टँकर आला, त्यामुळे मी फार खुश झाली आहे.
कसलं टेन्शन आलं मला. पाणी मिळते काय?
हा, माझ्याकडे लगेचच टाकीमध्ये पण सोडले, खाली सोडले, तसंच मोटर लावून वर पण सोडले. मी आताच टेन्शनमध्ये होते, येऊन बघून गेले होते, पाणी काहीच नव्हतं आणि टेन्शनमध्ये असताना आले म्हणजे देवानं हा काय केल्यासारखं झालं. आणि फार सनसेट, आता सनसेट पण व्हायला लागलाय. खूप सुंदर असा सनसेट दिसतो आहे माझ्या बॅक साईडला. तर असं खुलं खुलं असल्यामुळे तर इथून दिसतंय. तर असं, आणि इथे पण फार असं झाडे असल्यामुळे गारवा पण भरपूर होता दिवसभर. ही टाकीत पाणी भरते, भरल्यानंतर बंद करण्यासाठीच मी वरती आलेली आहे. आता जीव जरा भांड्यात पडला माझा, पाणी आल्यानंतर आता मी भांडी पण घासणार आहे. दमले म्हणजे वरडनं मी पळतच खाली गेले, त्यामुळे दमल्यासारखं झाले आता. शकते अशी एवढी पडली होती. आता ही सगळी मी घासून घेईन, त्या सगळी भांडी मी घासून घेईन. आता पाणी भरल्याशिवाय काय उपयोग नाही, काहीच पाणी होतं मग उद्या सकाळी पुरतं आंघोळी पुरतंच होतं, त्यामुळे कारण हे आपण सांगितलं तर आज येतात कधी उद्या येतात, त्यामुळे मी भांडीच घासायला.
चला आता तिन्ही सांज व्हायच्या अगोदर म्हणलं कट्टा स्वच्छ करून घेऊया, कारण सकाळपासून मी पाणीचं कंडिशन बघून काय करायचं काय नाही. साफसफाई तर पाणी लागतं भरपूर, पाण्याशिवाय काय नाही बघा. ही घरची कामं, किचनची तर कामं पाण्याचीच असतात. आणि किचन तसंच ठेवलं होतं मी, कट्टा पुसायचं पाणी तवाच किंवा उद्याच्याला ओल्या कपड्यानंच पुसायचं असं चाललं होतं माझं. आणि इकडे कणिकसुद्धा मळायला घेतली.
तर आता माझ्या चपात्या सुद्धा झालेल्या आहेत, भात झालेला आहे, भाजीला काय नाही, शेवटी डाळ कांदा करायचं ठरलं. डाळ सुद्धा मी शिजवली. आता डाळ कांदा केलं की लगेचच आम्ही जेवायला बसणार. छोटा मुलगा आणि मिस्टर गेले दवाखान्यामध्ये, त्याचे रिपोर्ट आलेले आहेत ब्लडचे, त्यासाठी दाखवायला गेलेले आहेत आणि ते आले की आम्ही जेवून घेणार. आजचा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.